नमस्कार, स्वागत आहे आपले ND career academy YouTube चॅनलवरती. आजच्या दिवसात जे काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आहेत तर ते आपण या व्हिडिओमध्ये स्पष्टीकरणासह पाहणार आहोत. तरी सर्वांनी अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या चालू घडामोडीच्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक 1, फेडरेशन ऑफ इंडियन एक्सपोर्ट ऑर्गनायझेशनचे नवीन अध्यक्ष म्हणून डॅश डॅश यांची निवड झाली आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 3, अश्वनी कुमार. पंजाब राज्यातील प्रसिद्ध उद्योगपती जे आहेत अश्वनी कुमार यांची नुकतंच फेडरेशन ऑफ इंडियन एक्सपोर्ट ऑर्गनायझेशनचे नवीन अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आलेली आहे. आता आपण जे ऑप्शन दिले आहे तर त्यामध्ये मायक्रोसॉफ्टचे नवीन AI प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे नुकतंच मुस्तफा सुलेमान यांची. नवीन जिंदाल यांची इंडियन स्टील असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि नवनीत कुमार यांची देखील प्रसार भारतीचे नवीन अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 2, नुकतंच डॅश डॅश देशाने डिस्पोजेबल ए सिगरेटवर बंदी घालण्याची घोषणा केली आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 4, न्यूझीलंड. न्यूझीलंड या देशाने नुकतंच डिस्पोजेबल ए सिगरेटवरती बंदी घालण्याची घोषणा केलेली आहे. आता आपण काही दिवसापूर्वीच पाहिलं होतं 2022मध्ये ब्रिटन आणि 2023मध्ये ऑस्ट्रेलिया देशाने देखील या डिस्पोजेबल ए सिगरेटवरती बंदी घातलेली होती. त्यानंतर आता नुकतंच न्यूझीलंड या देशाने या डिस्पोजेबल ए सिगरेटवरती बंदी घालण्याची घोषणा केलेली आहे. धूम्रपानावर बंदी घालणारा जगातील पहिला देश ठरलेला होता न्यूझीलंड. मनोरंजक गांजाच्या वापरावरती बंदी घालणारे या वर्षाच्या शेवटपर्यंत थायलंड हा देश. तंबाखूजन्य पदार्थावर पूर्णपणे बंदी घालणारा जगातील पहिला देश ठरलेला होता भूतान. भूतान या देशाने 2004 साली तंबाखूजन्य पदार्थावरती पूर्णपणे बंदी घातलेली आहे. वैयक्तिक सिगारेटवर आरोग्यविषयक चेतावणी देणारा जगातील पहिला देश ठरलेला आहे कॅनडा आणि अल्कोहोलवर आरोग्यविषयक चेतावणी देणारा जगातील पहिला देश ठरलेला आहे आयर्लंड. यानंतर पाहूयात पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, भारतातील पहिल्या ऑटोमोबाईल इन प्लांट रेल्वे सायडिंगचे उद्घाटन डॅश डॅश यांनी केले आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, पंतप्रधान Narendra Modi. Suzuki motor Gujarat private limited या ठिकाणी आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतातील पहिल्या ऑटोमोबाईल इन प्लांट रेल्वे सायडिंगचं उद्घाटन केलेलं आहे. या मारुती सुझुकी इंडिया लिमिटेडचे सध्या MD आणि CEO म्हणजेच मॅनेजिंग डायरेक्टर आणि मुख्य कार्यकारी अधिकारी, चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर तर कोण आहेत? हिसाशी ताकेउची. गुजरात राज्याची स्थापना 1 मे 1960 रोजी करण्यात आलेली आहे. आपल्या महाराष्ट्र राज्याची आणि गुजरात राज्याची निर्मिती जी आहे तर ती एका दिवशी करण्यात आलेली आहे, 1 मे रोजी. गुजरात राज्यामध्ये सध्या जिल्हे आहेत 33, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये सध्या जिल्हे आहेत 36. गुजरात राज्याची राजधानी आहे गांधीनगर, मात्र गुजरात राज्यामधील सर्वात मोठं शहर आहे अहमदाबाद. गुजरात राज्याचे मुख्यमंत्री सध्या भूपेंद्र पटेल आणि राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत. गुजरात राज्यामध्ये जी विधानसभा आहे तर त्या विधानसभेची सदस्य संख्या 182. गुजरात राज्यामध्ये लोकसभा मतदारसंघ आहेत 26 आणि राज्यसभा मतदारसंघ आहेत 11.
प्रश्न क्रमांक 4, ग्लोबल सिटीज इंडेक्स 2024नुसार मालमत्ता वाढीच्या जागतिक क्रमवारीत मुंबई शहर डॅश डॅश क्रमांकावर आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, तिसऱ्या. ग्लोबल सिटीज इंडेक्स 2024नुसार मालमत्ता वाढीच्या जागतिक क्रमवारीमध्ये आपलं मुंबई शहर कितव्या स्थानावरती आहे? तर तिसऱ्या स्थानावरती, म्हणजेच तिसऱ्या क्रमांकावरती आहे. याच ग्लोबल सिटीज इंडेक्स 2024मध्ये मालमत्ता वाढीच्या जागतिक क्रमवारीमध्ये पहिल्या स्थानावरती शहर आहे फिलिपाईन्स या देशाची राजधानी मनिला. आता मनाली हे जे शहर आहे तर आपले हिमाचल प्रदेश राज्यामध्ये आहे बघा. मात्र एक कोणतं शहर आहे तर मनिला, फिलिपाईन्स या देशाची राजधानी आहे, जी की या ग्लोबल सिटीज इंडेक्स 2024नुसार मालमत्ता वाढीच्या जागतिक क्रमवारीमध्ये पहिल्या क्रमांकावरती आहे हे शहर. त्यानंतर याच यादीमध्ये दुसऱ्या क्रमांकावरती शहर आहे UAEमधील दुबई. तिसऱ्या क्रमांकावरती आहे आपल्या भारतामधील मुंबई. चौथ्या क्रमांकावरती आहे चीनमधील शांघाय. आणि याच ग्लोबल सिटीज इंडेक्स 2024नुसार मालमत्ता वाढीच्या जागतिक क्रमवारीमध्ये पाचव्या क्रमांकावरती आहे लॉस एंजल्स हे शहर अमेरिकेमधील. या यादीमध्ये आपल्या भारतातील शहर आहे नंतर 16व्या क्रमांकावरती दिल्ली आणि त्यानंतर 27व्या क्रमांकावरती आहे बेंगलुरू. प्रश्न क्रमांक 5, भारत, मोझांबिक आणि टांझानिया या देशात डॅश डॅश हा संयुक्त युद्ध सराव होत आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, IMT 2024. Bharat, Mozambique आणि टांझानिया या तीन देशामध्ये कोणता संयुक्त युद्ध सराव सुरू आहे? तर IMT 2024 नावाचा आहे बघा. आता यामधील अक्षरावरून तुम्हाला लक्षात आलं असेल, I for India, M means Mozambique आणि T means Tanzania. तर हा जो IMT युद्ध सराव आहे तो हा तीन देशामध्ये सुरू आहे, भारत, मोझांबिक आणि टांझानिया या देशामध्ये. आता आपण जे ऑप्शनमध्ये सराव दिलेला आहे तर त्यामध्ये लिमितीय संयुक्त द्विवार्षिक सराव जो आहे तर तो भारत आणि सेशेल्स या देशादरम्यान आयोजित केला जातो आणि यावर्षी याची 10व्या क्रमांकाची आवृत्ती 18 ते 27 मार्च या दरम्यान सुरू आहे. कोणत्या देशामध्ये? सेशेल्स या देशामध्ये. नंतर टायगर ट्रम्प नावाचा जो युद्ध सराव आहे तर तो भारत आणि अमेरिका या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो आणि यावर्षी हा आपल्या भारताच्या पूर्व किनारपट्टीवरती आयोजित करण्यात आलेला आहे. डेझर्ट नाईट हा जो त्रिपक्षीय युद्ध सराव आहे तर तो भारत, फ्रान्स आणि UAE या तीन देशादरम्यान आयोजित केला जातो आणि यामध्ये टायगर ट्रम्प नावाचा जो संयुक्त सराव आहे बघा तर याची सुरुवात करण्यात आली 2019मध्ये आणि हा आता सध्या सुरू आहे. 18 ते 31 मार्च दरम्यान हा सुरू असणार आहे आपल्या भारताच्या पूर्व किनारपट्टीवरती. यानंतर पाहूयात प्रश्न क्रमांक 6, त्रिनेत्र 2.0 हे ॲप डॅश डॅश राज्याच्या पोलीस दलाने लॉन्च केले आहे. याचं उत्तर आहे उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश राज्याच्या पोलीस दलाने नुकतंच त्रिनेत्र 2.0 हे ॲप लॉन्च केलेलं आहे. आपण काही दिवसापूर्वीच पाहिलेलं होतं, प्रयागराज पोलिसांनी ज्येष्ठ नागरिकांच्या मदतीसाठी एक योजना सुरू केली होती, तिचं नाव आहे सवेरा योजना. उत्तर प्रदेश राज्याचे मुख्यमंत्री आहेत योगी आदित्यनाथ, राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल. उत्तर प्रदेश राज्याची राजधानी आहे लखनौ आणि उत्तर प्रदेश राज्यामधील सर्वात मोठं शहर आहे कानपूर.
उत्तर प्रदेश राज्यामध्ये जी विधानसभा आहे तर त्या विधानसभेत सदस्य संख्या आहे 403. आता तुम्हाला आठवत असेल, उत्तर प्रदेश राज्यामध्ये विधान परिषदे देखील सभागृह आहे. उत्तर प्रदेश राज्यामधील विधान परिषदेची सदस्य संख्या आहे 100. आपल्या देशामध्ये आपल्याला फक्त 6 राज्यामध्ये आपल्याला विधान परिषदे सभागृह पाहायला मिळतं. ते 6 राज्य कोणते आहेत? तर त्यामध्ये एक आहे उत्तर प्रदेश, दुसरं आहे बिहार, त्यानंतर तिसरं आहे कर्नाटक, चौथा आहे आंध्र प्रदेश, पाचवा आहे तेलंगणा आणि सहावं आहे आपलं महाराष्ट्र. उत्तर प्रदेश राज्यामध्ये लोकसभा मतदारसंघ आहेत 80 आणि राज्यसभा मतदारसंघ आहेत 31. प्रश्न क्रमांक 7, प्रॉक्टर अँड गॅम्बल इंडियाचे नवे मुख्य कार्यकारी अधिकारी डॅश डॅश हे बनले आहेत. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, Kumar Venkat Subramaniam. Procter and Gamble किंवा यालाच काय म्हटलं जातं? P&G. P&G इंडियाचे नवीन मुख्य कार्यकारी अधिकारी बनलेले सध्या कुमार व्यंकट सुब्रमण्यम. कुमार व्यंकट सुब्रमण्यम यांच्या अगोदर या P&Gचे CEO म्हणजेच मुख्य कार्यकारी अधिकारी होते LV Vaidyanath आणि P&Gचे अध्यक्ष आहेत सध्या स्टॅनिस्लाव वेसेरा. प्रश्न क्रमांक 8, नॉर्थ ईस्ट गेम 2024ची तिसरी आवृत्ती डॅश डॅश येथे झाली आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 2, नागालँड. नॉर्थ ईस्ट गेम 2024ची तिसऱ्या क्रमांकाची आवृत्ती कोणत्या राज्यामध्ये पार पडलेली आहे? नागालँड या राज्यामध्ये. नागालँड राज्याची राजधानी आहे कोहिमा. नागालँड राज्याचे पाचव्यांदा मुख्यमंत्री बनलेले आहेत सध्या निफ्यू रिओ. नागालँड राज्याचे राज्यपाल आहेत ला गणेशन. नागालँड राज्यामध्ये जी विधानसभा आहे तर त्या विधानसभेत सदस्य संख्या आहे 60 आणि नागालँड राज्यामध्ये लोकसभा मतदारसंघ आहे 1 आणि राज्यसभा मतदारसंघ आहे 1. प्रश्न क्रमांक 9, भारतातील पहिल्या इनडोअर ॲथलेटिक्स आणि जलतरण केंद्राची निर्मिती डॅश डॅश येथे केली आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 1, ओडिसा. ओडिसाचे मुख्यमंत्री जे आहेत सध्या नवीन पटनायक यांनी भुवनेश्वरमधील कलिंगा स्टेडियम या ठिकाणी आपल्या भारतातील पहिल्या इनडोअर ॲथलेटिक्स आणि जलतरण केंद्राची निर्मिती केलेली आहे आणि याचं उद्घाटन देखील मुख्यमंत्री नवीन पटनायक यांच्या हस्तेच करण्यात आलेलं आहे. बघा, ओडिसा राज्याची राजधानी आहे भुवनेश्वर. मुख्यमंत्री कोण आहेत? तर नवीन पटनायक. ओडिसा राज्याचे राज्यपाल आहेत रघुवर दास. ओडिसा राज्यामध्ये एकूण जिल्हे आहेत 30. ओडिसा राज्यामध्ये विधानसभा सदस्य संख्या आहे 147. लोकसभा मतदारसंघ आहेत 21 आणि राज्यसभा मतदारसंघ आहेत 10. क्षेत्रफळानुसार ओडिसा हे आपल्या भारतातील 9व्या क्रमांकाचं सर्वात मोठं राज्य आहे. प्रश्न क्रमांक 10, T20 क्रिकेटमध्ये 12,000 धावा करणारा भारताचा पहिला फलंदाज डॅश डॅश हा बनला आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 3, विराट कोहली. T20 क्रिकेटमध्ये 12,000 धावा करणारा भारताचा पहिला फलंदाज कोण बनलेला आहे? विराट कोहली. आणि विराट कोहली जो आहे तर तो T20मध्ये 12,000 धावा करणारा जगातील सहावा फलंदाज म्हणजे सहावा खेळाडू ठरलेला आहे. बघा, या दोन्ही गोष्टी लक्षात ठेवा. T20 क्रिकेटमध्ये 12,000 धावा करणारा भारताचा विराट कोहली हा पहिला फलंदाज ठरलेला आहे, तर जगातील सहावा फलंदाज ठरलेला आहे. मग या T20 क्रिकेटमध्ये सर्वाधिक धावा करणाऱ्या मग खेळाडूमध्ये पहिल्या स्थानावरती आहेत वेस्ट इंडिजचे क्रिस गेल.
ख्रिस गेल यांनी T20 क्रिकेटमध्ये 14,562 रन्स काढलेले आहेत. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावरती आहेत पाकिस्तानचे शोएब मलिक, यांनी या T20 क्रिकेटमध्ये 13,360 रन्स काढलेले आहेत. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकावरती आहे त्यामध्ये वेस्ट इंडिजचे केरन पोलार्ड यांनी T20 क्रिकेटमध्ये 12,900 रन्स काढलेले आहेत. चौथ्या क्रमांकावरती आहेत ॲलेक्स हेल्स, यांनी 12,319 धावा काढलेल्या आहेत T20 क्रिकेटमध्ये. पाचव्या स्थानावरती आहेत ऑस्ट्रेलियाचे डेव्हिड वॉर्नर, यांनी 12,065 धावा काढलेल्या आहेत T20 क्रिकेटमध्ये. आणि सहाव्या क्रमांकावरती आलेले आहेत सध्या आपल्या भारताचे विराट कोहली. यानंतर पाहूया तुमच्यासाठीचा आजचा प्रश्न. जागतिक क्षयरोग दिन डॅश डॅश रोजी साजरा केला जातो. याचं उत्तर सर्वांनी कमेंट करून सांगायचं आहे. प्रश्न काय आहे? जागतिक क्षयरोग दिन जो आहे तर तो दरवर्षी केव्हा साजरा केला जातो? याचं उत्तर सर्वांनी कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्हाला उत्तर जर येत नसेल तर प्रयत्न सर्वांनी करायचा आहे, सर्वांनी कमेंट मात्र नक्की करायची आहे. अशा प्रकारे आगामी काळामध्ये होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षा दृष्टिकोनातून जे चालू घडामोडीचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत TCS आणि IPS पॅटर्ननुसार, तर ते प्रश्न आपण या चालू घडामोडीच्या सिरीजमध्ये रोज सकाळी 6 वाजता पाहत आहोत. मित्रांनो, तुम्ही जर आणखीन आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा चुकून सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर मी दिलेली माहिती आवडत असेल, समजत असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक करून आपला हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करायलाही विसरू नका. आणि तुम्हाला जर चालू घडामोडीचे किंवा GKच्या PDF notes हव्या असतील तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. या टेलिग्राम ग्रुपची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.